1970च्या इयत्ता दुसरीच्या मराठी पुस्तकाचे भाग 21मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जाऊया आपण आपल्या व्हिडिओकडे. पाठ 31, बाजी प्रभूचे बलिदान. स्थळ विशालगडची वाट, वाटेवरील पांढऱ्या पाण्याचा झरा. शिवाजी महाराज निवडक सैन्यासह गावाकडे चालले आहे. शिवाजी: बरीच मजल मारली, पांढऱ्या पाण्यावर तर येऊन पोचलो. आता काय विशाळगड सारा 3 कोस. आता जाऊ चला. तांबडे फुटले, दिशा उजळू लागल्या. पाण्यावर तोंड धुवून वर व थोडी विश्रांती घेऊ. मध्यरात्री पन्हाळा सोडल्यापासून विसावा नाही. बाजी, खिंडीतून कुणाला वर पाठवा आणि पाठीमागे गनिम कोठेपर्यंत येऊन ठेपला आहे हे हेरण्यास सांगा. बाजीप्रभू जातो. एक सरदार: आपण निसटल्याचे कळल्यावर सिद्दी जोहर काय पण तडफडला असेल. त्या फाजील मोहम्मदाची मला जास्त कीव येते. अफजलखानाला आपण बुडवले तेव्हा या चिरंजीवानी पळ काढला. आता बापाचा सूड घेण्यास सिद्दीस सामील झाला, पण खोट्या नशिबाचा. शिवाजी: सिद्दी निधड्या छातीचा वजीर. भर पावसात पावनगडावर मोर्चे बांधले व भांड्यांचा मारा केला. पावसाची पर्वा न धरता 4 महिने झुंजला. एक सरदार: आतासुद्धा पाठलागावर सिद्दी असेलच. फाजील मोहम्मद तर खास असणार. त्यालाही सोन्याचीच संधी. बाजीप्रभू येतो. बाजी: महाराज, घात झाला. शत्रूचे सैन्य अगदी नजदीक येऊन ठेपला. सैन्य अफाट आहे. शिवाजी उठून: भवानी आई करतील ते खरे. आता एक क्षण दडवता कामा नये. पण पुढची मजल बिकट. घाटावरची चढण. गनिम तर पाठीवर येऊन ठेपला. काय करावे? का उलटून तोंड देतो? एक सरदार: छे छे महाराज, गनिमाचा जमाव मोठा, तयारी जबर. छे, आपण गडच गाठला पाहिजे. शिवाजी: चला तर मग गडच गाठू. पण गनिम आधी आपल्याला गाठतील त्याची काय वाट? त्याला कोण थोपवणार? बाजी: महाराज, आपण सैन्य घेऊन लागा घाट चढायला. माझे मावळे गडी राहू द्या माझ्यापाशी. या घोडखिंडीत चौक्या बांधून घेरतो गनिमाला थोपवून. शिवाजी: बाजी, काय बोलता? जोहराची अफाट सेना या खिंडीत तुम्ही थोपवणार? बाजी: होय महाराज, थोपवणार, अडवणार. तो पहा भगवान सूर्यनारायण दिसू लागला. त्याच्या शपथ, आपल्या पायाशपथ, एका तुर्काला गड चढू देणार नाही. निघावे आपण. एक पाईक येतो. पाईक: सरकार, दुश्मन आला. आता थांबायला वेळ नाही. शिवाजी: ईश्वरेच्छा. बाजी: रहा तर मग खिंडीत. आम्ही गडावर पोचल्यावर भांड्यांचे 5 आवाज काढू. तोवर खिंड राखा. मग येऊन मिळा. गहिवरून त्याला मिठी मारून: पण पण बाजी, आता आपली भेट. बाजी: महाराज, आपल्या अंगस्पर्शाने पवित्र झालो. दशसहस्त्र हत्तींचे बळ चढले. निघावे आपण. मागे बंदुकीचा आवाज.
आजवर माझी भलीबुरी चाकरी घेतली तशी बाबाजींची घ्या. शिवाजी: ठीक आहे. चला मंडळी, आपण कमान शिधी. बाजीचा आजचा पराक्रम विमानातून देव पाहणार. बाजीकडे पाहत पाहत जातात. बाजी: गेले महाराज. मला धास्ती होती. स्वतःच इथे राहतात की काय? महाराजांकडे पाहून पाय उचलत नाही. पाठीमागे दृष्टी. माझ्या दादांनो, हे पहा, महाराज गड चढत आहेत. इकडे पहा, तो सिद्दी जोहर महाराजांना धरण्यास येत आहे. बोला महाराज, गड गाठीतोवर खिंड राखणार का निमकहराम होणार? मावळे: खिंड राखणार, नाव राखवणार. बाजी: शाब्बास माझ्या पठ्ठ्यांनो, लागा कामाला बिगीबिगी. विसरा आता बायका मुलं. महाराज काय म्हणाले? तुमचा आमचा पराक्रम पाहण्यास आज वरचे देव खाली उतरणार. त्यांचा हिरमोड करू नका. चला, जागोजागी मोर्चे बांधा. झाडीतून लपून बसा. गनिम खिंड चढू लागताच.